वसमत शहराच्या वैभवामध्ये नवीन मंगल कार्यालय आणि लान्सची भर पडली, ती म्हणजे अदिती लॉन्स मंगल कार्यालय. या नवीन वास्तुशांतीचं उद्घाटन थाटामाटामध्ये संपन्न झालं. वसमत येथील सोस क्षत्रिय समाजातील तीन समाज बांधव श्री विष्णू सावजी बोचकरी, श्री सुरेश सावजी बोबडे आणि नयन सावजी शहारी एकत्र येऊन त्यांनी अदिती लॉन्स मंगल कार्यालयाची नवीन उभारणी केली. दिनांक 26 मार्च 2025 रोजी सोस क्षत्रिय समाज महाराष्ट्र प्रांतिकचे अध्यक्ष जयवंत सावजी पवार आणि माननीय फुलाजीराव शिंदे, Hingoli जिल्हा अध्यक्ष भाजपा पार्टी यांच्या हस्ते रिबन कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख मान्यवरांचे विष्णू सावजी बोचकरी आणि सुरेश सावजी बोबडे, नयन सावजी शहारी यांनी शाल आणि बुफे देऊन खालील मान्यवरांचा सत्कार केला. यामध्ये जयवंत सावजी पवार, अध्यक्ष सोश क्षत्रिय समाज महाराष्ट्र प्रांतिक, फुलाजीराव शिंदे, अध्यक्ष भाजपा Hingoli जिल्हा, शिवदाजी बोड्डेवार, अध्यक्ष शिवेश्वर नागरी सहकारी बँक, श्री भगवान सावजी कुदाळे, अध्यक्ष सरस्वती मंदिर ग्रामसभा, श्रीनिवास पोराजवार, माजी नगराध्यक्ष, खोबराजी नरवडे, भाजपा Hingoli जिल्हा सरचिटणीस, सुभाष सावजी लाल पोतू, अध्यक्ष व्यापारी महासंघ, गणेश सावजी कमळू, अध्यक्ष मराठवाडा विभागीय सोस क्षत्रिय समाज, विजय सावजी कडतन, माजी नगराध्यक्ष, श्रीयुत गंगाधर सावजी साधू, माजी अध्यक्ष सोस क्षत्रिय समाज नांदेड ग्रामसभा, रमेश सावजी दुमाने, अध्यक्ष सोस क्षत्रिय समाज नांदेड ग्रामसभा, नागोबासा बोचकरी, ज्येष्ठ समाज बांधव, राजेंद्र सावजी दमाम, सुरेश सावजी कडतन, अध्यक्ष सोस क्षत्रिय समाज मानवत ग्रामसभा, सीताराम मॅनेवार, माजी उपनगराध्यक्ष, हरिभाऊ कुदाळे, अध्यक्ष सोस क्षत्रिय समाज छत्रपती संभाजीनगर, मारुती सावजी खोडवे, विश्वस्त सोस क्षत्रिय समाज सोनपट ग्रामसभा, तसंच विविध ग्रामसभेतील आजी माजी पदाधिकारी, समाजातील सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळ, मित्रपरिवार, नातेवाईक आदी उपस्थित होते. यावेळी सोस क्षत्रिय समाज महाराष्ट्र प्रांतिकचे अध्यक्ष जयवंत सावजी पवार, फुलाजीराव शिंदे, Hingoli जिल्हा अध्यक्ष भाजपा यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन अनिल सावजी कमळूसर यांनी केलं. आभार प्रदर्शन विष्णू सावजी बोचकर यांनी केलं.
आमचे समाजबंधू विष्णू सावजी बोचकरी आणि सुरेश सावजी बोबडे, नयन शहारी या तिघांनी मिळून आदित्य लॉन्सचे नावाने एक लॉन्च चालू केली आणि एक ह्या वसमतला एक वेगळा काहीतरी द्यायचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे लॉन्चच्या माध्यमातून. कारण आजचा जो व्यवसाय आहे तो मंगल कार्यालय नसून लॉन्समध्येच लोक विवाह करतात आणि त्यांनी हे जे काम केलेले आहे वसमतसाठी ते फार मोठं केलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. परंतु एक सगळ्यात महत्त्वाचा विषय हा असा आहे का आमचा समाज हा विणकर समाज होता आणि ज्या वेळेला विणकरांचं काम करत असताना आम्ही सदन होतो, परंतु अचानक रेशीम उद्योग आणि सूत व्यवसाय याच्यावर संकट आलं आणि संकट आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील समाज हा हातघाईला आला. जे होतं नव्हतं ते गेलं आणि अशा परिस्थितीत समाजाने एक वेगळी दिशा घेतली आणि वेगवेगळ्या व्यवसायात पदार्पण करून आज समाज हा ताटमानेनं उभा आहे. जसं आज या ठिकाणी अदिती लॉन्सचं उद्घाटन झालं, तसंच इतर व्यवसायही समाज मोठ्या दिमागानं काम करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकांची सेवा करण्यासाठी समाज तत्पर आहे. प्रत्येक क्षेत्रात, राजकारणात सुद्धा या ठिकाणी माझ्या अंदाजाने 3-4 नगरसेवक दरवेळेला वसमतला राहतात. आमच्या संगमनेरला आमचा समाज 500-700 हजार असेल, तिथं सुद्धा आता या वेळेला आमचे 3 नगरसेवक होते. येवल्याला सुद्धा समाज आहे, तिथं नगराध्यक्ष होते. बऱ्याच ठिकाणी एक राजकारणात सुद्धा आमच्या समाजाने एक वेगळं नाव कमवलेलं आहे. परंतु हे करत असताना वसमत सारख्या ठिकाणी शून्यातून विश्व निर्माण करणारे असे काही कार्यकर्ते, त्याच्यात विष्णू सावजी आहे, भगवान सावजी आहे, ही जी मंडळी हे वेगळे वेगळे काम केलेले यांनी आणि एक आदर्श निर्माण केलेला आहे समाजाला. त्यांनी यांचा आदर्श घेऊन समाजाने, समाजाच्या मुलांनी पुढं त्यांच्या आयुष्यात कसं काय करायला पाहिजे हे शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून ह्या लॉन्सला आपल्या वसमत ग्रामसभेच्या सर्व लोकांनी, वसमत शहरातल्या सर्व लोकांनी एकदा भेट द्यावी आणि जास्तीत जास्त विवाह, साखरपुडे, मौंजी आणि विविध कार्यक्रम जे राजकीय जरी असले तरी या ठिकाणी राजकारणासाठी सुद्धा व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाईल आणि एक वेगळं आदर्श या ठिकाणी हे घालतील असा मला विश्वास आहे. त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि असंच इथून पुढे सुद्धा समाजासाठी, संपूर्ण समाजासाठी, फक्त क्षत्रिय समाजासाठी नाही तर ऑल ओव्हर जे समाज आहे त्या ठिकाणी त्या समाजांसाठी काम करावं आणि सगळ्यांना प्रगतीपथावर न्यावं, हा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहस्रार्जुन.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, NTV news Marathi.